फुल मान वरती करावी लागते. हेच कारण होतं की मी या ठिकाणी आलो. हे भव्य मूर्ती आहे, ही इको फ्रेंडली पस्तीस फुटाची मूर्ती आहे. ही याची प्रतिमा आणि ही मूर्ती.
ऐसा लगता है हवे में करके.
यावर्षी पस्तीसावा आहे.
मोरया. एखाद्या खऱ्या मंदिरामध्येच आलो. जो झेप घेणारा वाघ दाखवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवसाची ही आपली चौथी व्हिडिओ आहे. तुम्ही जर पहिल्या तीन व्हिडिओ पाहिल्या नसेल तर त्या नक्की बघा. जास्तीत जास्त माहिती आणि चांगलं दर्शन देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आता वाजलेत सकाळचे साडेपाच आणि आता आपण आहोत प्रभादेवीला आणि जातो आहोत कुलाब्याला. म्हणजे कुलाब्याला मी यासाठी जातोय कारण कुलाब्याला जो गणपती मी सुरुवात करणार आहे तो गणपती मी आगमनाला बघितला नव्हता आणि माझं मन वर खाली होत होतं की आपल्याला तो गणपती बघितला पाहिजे म्हणून. तर आपला पहिला गणपती असणार आहे कुलाब्याला आणि शेवटचा गणपती असणार आहे प्रभादेवीला. तर या ॲक्च्युली या डिस्टन्समध्ये खूप गणपती आहेत, पण मी काही काही सिलेक्ट केले आहेत, त्या ठिकाणी जाणार आहे. ॲक्च्युली मी हे पण मान्य करतो की आपले सकाळचे आपण व्हिडिओ करतो त्याच्यामध्ये आपल्याला माहोल भेटत नाही जो गणेशोत्सवाचा असतो, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट असते त्या आपल्याला मिळतात ते म्हणजे गणपतीचं दर्शन आणि दुसरं म्हणजे चांगली माहिती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नेहमीप्रमाणे प्रयत्न असतो. तर चला गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अजून एक गोष्ट, आज आपल्यासोबत धनश्री नाही आहे आणि मी आज एकटाच आहे. चला तर हे बघा, आता आपण कुलाबा एरियामध्ये आलो आहोत. इथे दहा मिनिटाच्या अंतरावरती गेटवे ऑफ इंडिया आहे आणि इथून पाच मिनिटाच्या अंतरावरती ससून डॉक आहे. अशा या मेन रोडला आपण आहोत आणि या मार्केटच्या गल्लीमध्ये आपण जाणार आहोत जिथे आपला पहिला गणपती आहे. तर हे बघा, त्या गल्लीच्या आतमध्ये आल्याच्या नंतर हा संपूर्ण तो कुलाबा मार्केट आहे आणि कुलाबा मार्केटच्या इकडे आतमध्ये आल्यावरती या ठिकाणी या उंच अशा मंडपामध्ये कुलाब्याचा युवराज बसलाय. चला तर हे बघा, पहिलं मी याच गणपतीसाठी आलो होतो. खूप उंच मूर्ती. इथे हा वाघ आहे जो झेप घेणारा वाघ दाखवलेला आहे आणि त्याच्यावरती एका पायावरती गणपती उभा आहे आणि गणपती बघा किती उंच आहे तो. फुल मान वरती करावी लागते. गणपती बाप्पा मोरया. हातामध्ये मस्त तलवार आहे, एका हातामध्ये ढाल आहे आणि वेगळ्याच पद्धतीने कलर केलेला गणपती आहे. त्याचं धोतर पण मस्त वाटतं ॲक्च्युली वेल्वेटचं आणि गणपती भारी वाटतं, खूप उंच आहे. आणि बघा इकडली कुलाब्याच्या युवराजची जी पूजेची मूर्ती आहे ना ती खूप सुंदर वाटते. गणपती बाप्पा मोरया. तर आता मी दुसऱ्या गणपतीजवळ आलोय, तो म्हणजे फोर्टचा इच्छापूर्ती गणेश. आता जो आपण ह्याच्यापूर्वी बघितला होता तो कुलाब्याचा युवराज होता. ॲक्च्युली त्यांच्याकडे डेकोरेशन काही झालं नव्हतं, पण मूर्ती अप्रतिम होती. त्यांचा ॲक्च्युली पर्सनल इश्यू होता, त्याच्यामुळे ते मूर्ती लेट आणू शकले. दोनदा ॲक्च्युली आगमन होतं, दोनदा आगमन कॅन्सल केलं होतं. मी आगमनासाठी तिकडे गेलो पण होतो, पण मूर्ती रेडी नव्हती, म्हणून मी खास तो गणपती बघायला आलो. गणपती जबरदस्त आहे आणि डेकोरेशन झाल्यावर तो मस्त वाटेल. ससून डॉकच्याकडे गणपती आहे. आता मी दुसऱ्या गणपतीजवळ आलो, तो अगदी सी एस एम टी स्टेशनच्या बरोबर मागच्या बाजूला, म्हणजे सी एस एम टी पासून अगदी दोन मिनिटं चालत आहे आणि या ठिकाणी गुजरातमधलं ज्योतिर्लिंगाचं सोमनाथ मंदिर इथे उभारलेलं आहे आणि एकदम मस्त वाटतं. गेल्या वर्षी ॲक्च्युली मी इथे फर्स्ट टाइम आलो होतो आणि मला गणपती आणि इकडलं डेकोरेशन आवडलं म्हणून मी विचार केला की यावर्षी पण आपण इथे जायचं. तर चला आपण जाऊया. तर हा बघा, हा C S M T station, इथे भगवान महादेवांचं रूप त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि इथे आपण नाव बघू शकतो फोर्टचा इच्छापूर्ती गणेश. आणि हे इकडलं डेकोरेशन खूप सुंदर उभारलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली गणपतीमध्ये असे असे सेट उभारतात ना, असं वाटतं की कायमच्याच या ठिकाणी मंदिर आहे. भारी. आणि हे बघा इथे लिहिलेलं आहे ज्योतिर्लिंग सोमनाथ मंदिर गुजरातमधलं. जाऊया आपण दर्शन घ्यायला. का आता आपण आलो आहोत सोमनाथ मंदिरामध्ये, म्हणजेच फोर्टमध्ये आहोत. पण ॲक्च्युली अशा सर्व मुंबईतील डेकोरेशनमुळे जे जे लोक त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत त्या लोकांना इथे त्याचा आनंद घेता येतो, दर्शन घेता येते. आता आपण जात आहोत ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये. मंदिराच्या बाजूने आपण वरती आल्यावरती इथे आहेत आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. दोघांनाही मानाचा मुजरा. चला, वाव, हेच कारण होतं की मी या ठिकाणी आलो. गेल्या वर्षी सुद्धा मी एकदम भारावून गेलेलो आणि या वर्षीही इथे आपण बघू शकतो इथे पूजेची मूर्ती आहे या ठिकाणी आणि तिला पण खूप सजवलेलं पण आणि डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे. आणि हा संपूर्ण इकडला सभा मंडप आहे तो जबरदस्त वाटतो. आणि इकडली ॲक्च्युली इकडली सिस्टम पण छान असते. जेव्हा गर्दी असते ना तेव्हा इथून लाईन आतमध्ये जाते आणि तिथे दर्शन घेऊन त्या साईडनी बाहेर पडतात. आणि इथे आपण बघू शकतो सर्व कोरीव काम वगैरे एकदम मस्त केलं आहे. भारी. गणपती बाप्पा मोरया. जाऊया दर्शनाला. तर हे बघा, आता आपण आलो आहोत गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये आणि खूप छान पद्धतीने गणपती या ठिकाणी सजवलेले आहे. गणपतीच्या अंगावरती खूप सारे सुवर्ण अलंकार आहेत आणि गणपती खूप छान वाटतोय. गणपती बाप्पा मोरया. आणि प्रभावळ पण त्याला संपूर्ण शंकराची दिलेली आहे. कधी जर तुम्ही इथे सी एस एम टी साईडला जर आलात, या स्टेशनच्या साईडला आलात तर या फोर्टच्या इच्छापूर्ती गणेश ह्याला मंडपाला तुम्ही नक्की भेट द्या. तर हे बघा, आता आपण त्याच्या बाजूच्या गल्लीमध्ये आलोय खास भेट द्यायला फोर्टचा राजा गणपती बाप्पा मोरया. आपण आतमध्ये आलो आहोत फोर्टच्या राजाचं दर्शन घ्यायला. खूप सुंदर मूर्ती आहे, भव्य मूर्ती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आहे. प्रभावळ पण आपण बघू शकतो तिकडे श्रीकृष्णाच्या रूपातलीच आहे आणि गणपती खूप सुंदर वाटतोय. जे मूर्तिकार आहेत निखिल खातू, गणसंकुलमधून निघालेली मूर्ती. इथे खालच्या बाजूला इथे शेषनाग आहे आणि गणपती खूप सुंदर पद्धतीने आहे. इथे आपण चरण स्पर्श पण करू शकतो. गणपती बाप्पा मोरया.
तर फोर्टच्या नंतर मी आता आलोय पहिल्या सुतार गल्लीमध्ये, म्हणजे बाप्पा राजाचं दर्शन घेण्यासाठी. आणि मी असा कॅमेरा पकडलाय कारण की तुम्ही मागे बघू शकतात मंडप किती मोठा आहे ते. हा गणपती एवढा उंच आहे ना की तो लालबागमधून जेव्हा निघाला तेव्हा तो ब्रिजच्या खालून पण येत नव्हता, मग तो उलट्या साईडनी ब्रिजच्या बाजूनी आणला. एवढी उंच मूर्ती आहे बसलेली सिंहासनावरती आणि तुम्हाला पण ते नक्की आवडेल. आणि हा गणपती मला बघायचा होता म्हणून मी या ठिकाणी आलो. ॲक्च्युली येण्याचं अंतर आहे ना ते खूप डिस्टन्स खूप लांब आहे आणि म्हणूनच माझा डिसिजन योग्य होता की मी ही व्हिडिओ सकाळची केली, कारण कसं लांब लांबचे डिस्टन्स होते, संध्याकाळचं ट्रॅफिक, प्रत्येक मंडळाच्या इकडे लाईन आणि अशा सर्व मार्केटसारख्या ठिकाणी आपण फिरणार तर भरपूर वेळ जाणार. म्हणून म्हटलं की ही व्हिडिओ सकाळी करूया. ही व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी हे सगळे गणपती करणं पॉसिबल नाही आहे. जर तुम्ही सकाळी हे गणपती केलं तर तुमचं दर्शन होईल. जर तुम्ही संध्याकाळी जर करायचे असाल तर तुम्ही ह्या गणपतीच्या कुठे जवळ असाल, उदाहरणार्थ समजा सी एस एम टी स्टेशनच्या जवळ असाल तर तुम्ही फोर्टचा बघू शकतात, सुतार गल्लीच्या इकडे आलात तर तुम्ही हा गणपती बघू शकतात. आणि जर कोणालाही शक्य नसेल तर तुम्ही घर बसल्या सगळ्या व्हिडिओचा, सगळ्या गणपतीचा घर बसल्या आनंद घ्या. आता आपण जाऊया बाप्पा राजाचं दर्शन घेण्यासाठी. तर हे बघा सुतार गल्ली, पहिली सुतार गल्लीचा बाप्पा राजा. मी व्हिडिओ खूप ॲक्च्युली लांबून चालू केली आहे कारण की तो गणपती जवळून दिसत नव्हता म्हणून. आणि हाच गणपती मी बोलवत होतो, लालबाग परळमधनं आगमनासाठी निघालेला, भरपूर ट्रॅफिक होतं. आणि गणपतीचा आपण एवढा मोठा गणपती असून आपण गणपतीचं रूप बघू शकतो, किती मस्त वाटतंय ते. आणि इथे आपल्याला गणपतीच्या चरणाजवळ पण जायला भेटते. चला आपण जाऊया वरती. गणपती बाप्पा मोरया. आता मी गणपतीच्या चरणाजवळ आलेलो आहे. इथे तुम्ही जर आलात तर इथे मस्त तुम्ही दर्शन घेऊ शकतात. गणपती मस्त सिंहासनावरती बसलेला. आता तुम्हाला दाखवतो मी गणपती. गणपती बाप्पा मोरया. बापरे, खूप मान वरती करावी लागते या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. आणि गणपती खूप सुंदर वाटतोय, मस्त मूर्ती एकदम. खास मी हा गणपती बघण्यासाठी सकाळी निघालो कारण की संध्याकाळी खूप ट्रॅफिक असते म्हणून. इथे आपण गणपतीला मस्त पाया पडूया. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मस्त मूर्ती. आणि ॲक्च्युली ती मागची प्रभावळ आहे ना, ती प्रभावळ पण आगमनाच्या वेळेला बॅक साईडला पाडलेली होती, म्हणजे तो गणपती पुढे येतच नव्हता. मस्त. चला आता आपण जाऊया दर्शनाला. इथे या ठिकाणी पूजेची मूर्ती आहे. अ, नमस्कार काका. हां, तुम्ही इकडलेच आहेत काय?
हो, मी ते सुतार गल्लीतलाच प्रकाश मंत्रालय.
अच्छा, म्हणजे तुम्ही पूजा वगैरे करण्यासाठी आता आलात.
हो.
ओके, मला सांगा की तो हे बाप्पा राजाचं म्हणजे पहिल्या सुतार गल्लीच्या गणपतीचं हे किती वर्ष आहे?
सत्तरावं वर्ष आहे.
सत्तरावं वर्ष आहे. आणि प- प्रशांत देसाई मूर्तिकार आहेत ना?
हो, मूर्तिकार प्रशांत देसाई आहे आणि त्यांनी पूर्णपणे ही एवढी पस्तीस फुटाची मूर्ती जी आहे आमची, पस्तीस, पूर्ण फायबरची आहे आणि पर्यावरणपूरक आहे.
किती फुटाची? बापरे. हां, फायबरची मूर्ती आहे ही.
हां.
ॲक्च्युली हे मी पहिल्यांदा ऐकलं, म्हणजे मी आगमनला वगैरे पण होतं, पण कुठेच याचं मी कुठेच मी ऐकलं नाही काय.
नाही, फायबरची मूर्ती आहे हे कोणाला सहसा माहीत नव्हतं, कोणी बोलणार पण.
हां, म्हणजे इको फ्रेंडली चालू आहे तुमचं यावर्षी.
इको फ्रेंडली आहे.
मस्त, thank you, खूप छान माहिती दिलं. गणपती बाप्पा.
मोरया.
बरोबर माझ्या मागच्या बाजूला इथे बाप्पा राजा आहे आणि मला आता या काकांकडनं समजलं की इको फ्रेंडली पस्तीस फुटाची मूर्ती आहे आणि ती पण खूप सुंदर वाटते. फायबरमध्ये मूर्ती, त्यांनी विसर्जनचं वगैरे सर्व सांगितलं आणि ज्या गोष्टीची मला माहिती नव्हती आणि माझ्यासारखे भरपूर जण असे असतील त्यांना पण ही गोष्ट माहिती नव्हती, पण मस्त वाटतंय गणपती रूप पण छान होतं आणि आलेल्याचं मला एकदम चांगलं फळ मिळालं, भारी वाटलं. काकांनी आपल्याला इथे या ठिकाणी प्रसाद दिलेला आहे, मोदक. गणपती बाप्पा मोरया. आता आपण पोहोचलो आहोत हुकमील लेनमध्ये. इथून जर समोर तुम्ही जर लेफ्ट साईडने आलात तर करी रोड आणि लोअर परळवरनं याल, तुम्ही जर राईट साईडने आलात तर चिंचपोकळीवरनं याल. ॲक्च्युली दोन्ही स्टेशन हे जवळ आहे, पण चिंचपोकळी जास्त जवळ आहे. इथे हुकमील लेनमध्ये आतमध्ये आल्या आल्या इथे समोर हा खूप उंच असा मंडप आहे ज्या ठिकाणी बसला आहे हुकमील लेनचा राजा, हुकमील लेन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. चला आपण जाऊया. आणि यंदा यांच्या मंडळाचे ब्याण्णवे वर्ष आहे, फक्त आठ वर्ष राहिलेली आहेत. पहिल्या इथल्या पूजेचं मूर्तीचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. आता मी तुम्हाला दाखवतो हुकमील लेनचा राजा. हा बघा, हुकमील लेनचा राजा श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आहे. कमळ आहे खाली, कमळावरती एका पायावरती गणपती नाचतोय आणि श्रीकृष्णाच्या रूपामध्ये खूप मस्त वाटतोय. गणपती बाप्पा मोरया. खूप सुंदर रूप आहे याचे. मूर्तिकार आहेत मूर्तिकार अरुण दत्ते. आणि ॲक्च्युली तो मूर्तीवरती जो कमळाचा हार जो आहे ना तो पण मस्त वाटतोय, एकदम हवेमध्ये आहे तो, भारी वाटतोय. त्या ठिकाणी आशीर्वाद रूपी हात आहे आणि एका पायावरती मस्त गणपती नाचतोय. आणि देखावा पण आपण बघू शकतो, त्याला साजेसं असं या ठिकाणी केलेलं आहे, म्हणजे जंगल थीम, पाण्यामध्ये कमळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी, आणि मस्त वाटतोय गणपती. हुकमील लेनचा हा जो राजा आहे त्याची खाली या ठिकाणी पेंट पण केलेलं आहे. पेंट केलं आहे चैतन्य गावंडे यांनी आणि मस्त वाटतंय बघा. ही याची प्रतिमा आणि ही मूर्ती, खूप सुंदर कला, दोन्ही पण कला खूप सुंदर आहेत, म्हणजे मूर्ती बनवणं पण आणि पेंटिंग करणं पण. या गणपतीच्या इकडे तुम्ही नक्की या, हुकमील लेनचा राजा तुम्हाला नक्की आवडेल. चला तर या हुकमील लेनच्या राजाच्या इकडे हे असे गणेश भक्त आलेले आहेत. दादा नमस्कार, अ, नाव का तुमचं?
अनुराग शाहू.
अनुराग शाहू, ओके. आणि तुम्ही दर्शनाला कुठून आलात? तुम्ही नागपूरवरनं आलात, म्हणजे फक्त गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, मुंबईचे गणपती.
नागपुरात. हो हो.
मग आतापर्यंत तुम्ही कुठले कुठले गणपती बघितले?
lalbaug cha raja.
बापरे, किती वेळ लागला?
अर्धा तास.
अर्धा तास? म्हणजे मुखदर्शनची लाईन.
नाही नाही नाही, चरणस्पर्श.
चरणस्पर्शला किती वेळ लागला? अर अर्धा तासामध्ये कसं काय?
अर्धा तास. V V V I P pass.
अच्छा, तेच म्हटलं, घाबरलो. माझे प्रश्न कसे होते तुम्हाला, घाबरलो मी, म्हटलं अर्धा तासात चरणस्पर्श कसं होईल. मग तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त कुठले कुठले बघितले अजून?
परळचा राजा, परळचा महाराजा, आणखी
हां,
अं, chintamani.
गणेश गल्ली वगैरे, chintamani. अच्छा
हो, आणि आसपास के.
अच्छा, आजूबाजूचे सगळे बघितले. मग आतापर्यंत तुम्ही एवढे गणपती बघितले तर तुम्हाला एवढ्या गणपतीमध्ये कुठला गणपती आवडला?
सबसे पहले तो लालबाग का राजा, फिर आ, उसके बाद फिर आ, chintamani, फिर बाकी सब.
हा, पुढे? हा, आणि परळचा महाराजा आवडला की नाही?
अरे एकदम, हाँ, ऐसा लगता है हवे में करके.
बॅलन्सिंग. हा, मस्त मूर्ती होती. ॲक्च्युली तिकडे भरपूर लोक दर लोक यावर्षी दर्शनाला जाणार आहेत. मग तुम्ही आता किती दिवस इकडे, आज लगेच जाणार की आज ते रिटर्न जाणार?
आज आते
म्हणजे एका दिवसाचा तुमचा चोवीस तासाचा दौरा होता होता.
हो.
ओके, हा तुमच्याबरोबर आहे काय?
हो.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल, चालू दे, एन्जॉय करा. गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, आता आपण आलो आहोत वेस्टर्न रेल्वेचा महाराजा म्हणजेच लोअर परळचा लाडका. आणि इथे येण्यासाठी हे बघा, दोन पावलावरती लोअर परळचं रेल्वे स्टेशन आहे. लोअर परळचं रेल्वे स्टेशन तुम्ही वेस्टला बाहेर आल्याच्या नंतर इथे डायरेक्ट तुम्हाला बाजूलाच हा गणपती दिसणार आहे. आता आपण आलो आहोत लोअर परळच्या लाडक्याजवळ आणि लोअर परळच्या लाडक्याची ही खूप सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकतात. खालती आपण बघू शकतो इथे चंद्रावरती एका पायावरती गणपती आहे, म्हणजे एक पायावरती चंद्रावरती आहे आणि दुसरा पाय आहे तो आपल्या जमिनीवरती ठेवतोय. मस्त गणपती वाटतोय. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही जर आलात लोअर परळ स्टेशनच्या बाजूलाच असाल तर या सुंदर मूर्तीच्या इकडे नक्की भेट द्या. इथे काय जास्त लाईन वगैरे तसे नसते, तुम्ही आलात तर तुम्ही इथून डायरेक्ट दर्शन घेऊ शकतात. इथे बघा यांची पूजेच्या मूर्ती, सर्व पूजेची तयारी चालू आहे. मित्रा, गणपतीचं किती वर्ष आहे तुमच्या?
यावर्षी पस्तीसावा आहे.
पस्तीसावं वर्ष आहे. आणि मूर्तिकार कोण आहेत?
सिद्धेश दुबे.
अच्छा, म्हणजे परळ वर्कशॉपमधून निघालेली मूर्ती आहे.
हा.
ओके, चालू द्या का, चालू दे. <laughs> गणपती बाप्पा मोरया. इथे ॲक्च्युली जे लोअर परळ एरियासारख्या ठिकाणी सर्व जॉबला जाणारे माणसं असतात ना, ते इथे येतात, स्टेशनच्या बाजूला पाया पडतात आणि पुढे निघतात. खूप सुंदर अशी मूर्ती चंद्रावरती. तर ॲक्च्युली हे आहे मला फ्लिपकार्ट मिनिट्सचं भरपूर ठिकाणी दिसलं, म्हणजे गिरगावच्या राजाला पण दिसलं आणि खूप गरजेचं आहे, कारण कसं सगळे गणेश भक्त नाईट आउटला वगैरे फिरत असतात, चार्जिंगचा प्रॉब्लेम होतो. तर इथे तुम्ही अशा प्रकारे काय काय ठिकाणी आहे तर इथे लोअर परळच्या इकडे तुम्ही येऊ शकता त्या वेस्टर्न रेल्वेच्या महाराजाजवळ आणि इथे चार्जिंग वगैरे करू शकतात. आणि ही खूप गरजेची गोष्ट आहे ॲक्च्युली, प्रत्येक मंडळाच्या इकडे असं याने दिलं ना तर खूप बरं होईल. आणि या गणपतीला येण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक म्हणजे डायरेक्ट प्लॅटफॉर्मच्या इकडून समोरून ते बघा इथून ट्रेन जाते बघा, आणि दुसरा म्हणजे या लोअर परळच्या इकडून. आता आपण पोहोचलो आहोत वरळी नाक्याला आणि इथे हे सत्यनारायणचं मंदिर आहे. या सत्यनारायणच्या मंदिरामध्ये गणेश सेवा मंडळतर्फे वरळीचा महाराजा बसवतात आणि या मंडळाचं यंदाचं एकशे तीनवं वर्ष आहे. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे लोअर परळ, बरोबर समोर लोअर परळ स्टेशन आहे. एक पंधरा ते वीस मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. मंडळाचं एकशे तीनवं वर्ष आहे आणि एकदम छोट्याशा लहानशा जागेमध्ये हा मंडळाने उत्सव साजरा केला जातो. तरी बघा इथे आपण आता पोहोचलो आहोत वरळीचा महाराजा गणपती बाप्पा मोरया. गणपतीवरती खूप सारे सुवर्ण अलंकार आहेत. दरवर्षी गणपती सेम असतो.
संतोष कांबळे यांचे मूर्तिकार आणि मस्त मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया. मी बोललो ना मग अशी छोट्याशा जागेमध्ये उत्सव साजरा करतात, ती ही जागा. आतमध्ये हा सत्यनारायणचं मंदिर आणि एवढ्याशा जागेमध्ये, म्हणजे जागा महत्त्वाची नसते, उत्सव साजरा करण्याची शक्ती महत्त्वाची असते. आणि दरवर्षी मी या ठिकाणी सकाळी येतो ना तेव्हा अशा पद्धतीची काही ना काही या ठिकाणी पूजाही चालूच असते. चला आता आपण निघूया शेवटच्या गणपतीसाठी. आता आपण आलो आहोत नागोसाईची वाडीमध्ये, म्हणजेच प्रभादेवीमध्ये. इथून बरोबर समोरचं स्टेशन आहे ते परेल आणि प्रभादेवी हे दोन्ही पण येते. या संपूर्ण रस्त्यावरती या मार्केटमध्ये या ठिकाणी हा प्रभादेवीचा राजा बसतो आणि यावर्षी या ठिकाणी श्री महाकालेश्वरचं ज्योतिर्लिंग केलेलं आहे. ॲक्च्युली खूप कमी जागेमध्ये हे असं उभारतात दरवर्षी. कमी जागेमध्ये यासाठी कारण की हा संपूर्ण रोड आहे आणि त्या रोडच्या एवढीशाच जागेमध्ये सर्व काही ते करायला भेटते, पण खूप छान पद्धतीने केलं जाते. आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे, महाकालेश्वरचं ज्योतिर्लिंग या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अशा प्रकारचं वाटतंय की आपण एखाद्या खऱ्या मंदिरामध्येच आलेलो आहे. इकडे समोर आपण बघू शकतो ज्योतिर्लिंग या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्या मागे गणपती बाप्पा विराजमान झालेत. इथून आपण आता जाऊया दर्शनासाठी. गणपती बाप्पा मोरया. दरवर्षी असं काही ना काही या ठिकाणी असं केलं जाते. हे बघा, प्रभादेवीच्या राजाची ही सुंदर अशी मूर्ती. दरवर्षी ॲक्च्युली मूर्ती सेमच असते, मातीची मूर्ती असते आणि जवळपास एक साडेपाच सहा फुटाची मूर्ती असते ती. हा संपूर्ण गाभारा आहे, मस्त वाटतं एकदम. आणि गणपतीचं रूप आपण बघू शकतो. तर इथे आपण प्रभादेवीच्या राजाच्या इकडे आपल्याला हे दोन कार्यकर्ते आपल्याला भेटले. मित्र, नाव का तुझं?
अतुल यादव.
अच्छा, ह्याचं अतुल यादव, तुझं?
गणेश पाटील.
अच्छा, गणेश पाटील. मला सांगा की इथे प्रभादेवीच्या राजाचं यावर्षी किती वर्ष आहे?
नव्वदावा.
नव्वद वर्ष, म्हणजे फक्त दहा वर्ष राहिलेले शतक महोत्सवी वर्ष पार पडण्यासाठी. आणि मूर्ती ॲक्च्युली खूप सुंदर आहे, म्हणजे मातीची असते ना मूर्ती?
हो, शाडूच्या माती.
हा. आणि मूर्तिकार कोण आहे याचे? सिद्धांत?
जंजीरकर.
जंजीरकर.
अच्छा, सिद्धांत जंजीरकर. ओके. काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
मंडळाला सांगायचं गेलं तर गेले नव्वद वर्ष आपली मंडळाची मूर्ती शाडूच्या मा मातीची असते, कधीच चेंज नाही झाली आहे.
हां
एकच मूर्ती असते आपली.
हां.
आणि आपल्या मंडळातर्फे विविध कार्यक्रम असतात दरवर्षी. श शालेय हे ना हो.
अच्छा, म्हणजे जे लोकांच्या उपयोगाचे वगैरे असतात ते. आणि दरवर्षी मी बघत आलो की काही ना काही या ठिकाणी डेकोरेशनही केलेलं असते, भले ती जागा छोटी असते पण ते करण्याचा मानस मोठा असतो तो.
हो, कारण लोकांना कुठे बाहेर जाण्या जा जायला भेटतं, त्यामुळे आपण इथे लोकांचं हे डेकोरेशन लोक
ठीक आहे, चालेल. हां बरोबर आहे, ज्या लोक जाऊ शकत नाही ते ॲटलिस्ट या प्रतिकृती बघून तेवढं मन तेवढं भरून जाते तेवढं.
मन
मन भरू शकते त्यांचं.
हां ठीक आहे, चालेल. भेटून तुम्हाला छान वाटलं. गणपती बाप्पा.
मोरया.
मी प्रभादेवीच्या राजाच्याकडे आलो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला भूक लागली होती आणि ते लाडू आहे, तर मी तो लाडू घेतोय ॲज अ प्रसाद, ॲज अ भूक, ॲज अ खाऊ, सगळं घेतोय. तर मी घेतला होता इथून लाडू, तर त्याच्याबरोबर मला इथे केळं आणि सफरचंद पण भेटलेलं आहे.
तर हे बघा, साडेपाच वाजता सुरू केलेलं आपण दर्शन या ठिकाणी संपलेलं आहे. आठ वाजून सदोतीस मिनिटं म्हणजे तीन तास सात मिनिटांनी संपलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात केली होती कुलाब्यापासून आणि येऊन थांबलो आता प्रभादेवीपर्यंत. सो व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलं होतं की ॲक्च्युली हे लॉंग डिस्टन्सवाले व्हिडिओ, ॲक्च्युली सकाळी अजिबात ट्रॅफिक नाही, दर्शनासाठी लाईन नाही, कसलाच व्यत्यय नाही, एवढं सर्व असून पण मला तीन तासापेक्षा जास्त वेळ लागला. जर मी रात्रीचं किंवा संध्याकाळचं बाहेर पडलो असतो तर मे बी त्याला दहा तास पण लागले असते, कारण ट्रॅफिक, दर्शनाची लाईन वगैरे इतर गोष्टी त्याच्यामध्ये आल्याच. तर या व्हिडिओचा उद्देश एवढाच होता की जे लोक दर्शन घेऊ शकत नाही त्यांना घर बसल्या त्यांना दर्शन घेता येईल, त्याच्यामुळे मी एवढ्या डिस्टन्समधले गणपती दाखवले. ॲक्च्युली हे पण मान्य करतो की एवढ्या डिस्टन्समध्ये अजून भरपूर सारे गणपती आहेत जे चांगले वगैरे आहेत, पण मी या गणपतींचं दरवर्षी दर्शन घेतो म्हणून मी या ठिकाणी व्हिजिट केली आणि व्हिजिट केली म्हणून मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.